तर उद्या आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयेची मी इथे तयारी करत आहे. मला बनवायच्या होत्या अक्षय तृतीयेसाठी नैवेद्याला गुळपापडी. तर गुळपापडीसाठी मी इथे दोन वाट्या आपले गहू घेतलेले आहे आणि आता ते गहू छान स्वच्छ दोन ते तीन पाण्याने मस्तपैकी धुवून घेते. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ते मग थोडे आपल्याला कांडून पण घ्यायचे आहेत. तर असे दोन ते तीन पाण्याने मस्तपैकी धुवून घेते. हे बघा, आता आपले दोन वाट्या मी गहू घेतले आहे आणि आता हे धुवत आहे. आणि अक्षय तृतीयेला आपल्याला करंज्या आणि पापड्या करायच्या आहेत, तर त्या मी आजच बनवून घेणार आहे, कारण उद्या मग माझं स्वयंपाक वगैरे मला हेच पुरणार आहे सकाळी, कारण पूजा वगैरे आपल्याला यामध्येच वेळ चालला जातो आणि बारा वाजून जातात. तर मग म्हटलं चला आज आपण आजच तयारी करून घेऊया ह्या दोन वस्तूची. तर मग मी आता पापड्यांची तयारी करायला इथं घेतलेली आहे आणि यानंतर लगेचच पापड्या झाल्या की करंज्या पण करून घेणार आहे. तर मग सकाळीच आता हे गहू धुवायला घेतले. त्यानंतर मग एक वाटी चण्याची डाळ आणि एक वाटी मस्तपैकी तांदूळ वगैरे घेते आणि हे पण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याला पण वाळवत घालते आणि गहू पण कांडून घेते. म्हणजे गहू कांडले म्हणजे गव्हाची जी साल असते ना, तर ती छान निघून जाते आणि मग वाळवत घालते. वाळल्यानंतर ते गहू स्वच्छ करून घेतले आणि स्वच्छ करून घेतल्यानंतर मग त्याला छान कडक होऊ दिले उन्हामध्ये आणि ही डाळ आणि तांदूळ पण स्वच्छ धुतल्यानंतर उन्हामध्ये चांगले कडकडीत वाळू दिले आणि ते पण मग छान स्वच्छ मस्तपैकी आपले बारीक म चक्कीमध्ये ते हे तिन्ही पदार्थ एकत्र करून चक्कीमध्ये दळून घेतले आणि मस्तपैकी याची पिठ्ठी बनवली आणि त्या पिठ्ठीने मग आपल्याला पापड्या करून घ्यायच्या होत्या. तर हे बघा, आता इथे मी <clears throat> डाळ, तांदूळ आणि गहू वगैरे छान सोकू घालत आहे. हे पहा, इथे एका कापडावर घेतले आणि पहिले घरामध्येच छान पाणी वगैरे झरू दिलं, नंतर मग उन्हामध्ये वाळवत घातले.
काढ.
त्यानंतर पीठ वगैरे दळून घेतलं आणि हे बघा इथे आपली गूळ घेतलेला आहे. जवळपास थोडासाच गूळ घ्यायचा आहे आपल्याला, तर तो छानपैकी मी चाकून बारीक करून घेते. गुळाचा इथे मोठा खडा होता तर तो आपल्याला पाण्यामध्ये मुरवायचा आहे. तर त्याचं पाणी बनवायचं होतं पिठी भिजवायला पापडीची. तर त्यासाठी मग आता एका गंजामध्ये पाणी घेतलं आणि सर्व गूळ त्यामध्ये टाकून दिला आणि गॅसवर थोडा वेळ आपल्याला याला उकळू द्यायचा आहे, पाक वगैरे नाही येऊ द्यायचा आहे, पण जेवढा गूळ आपला असतो ना तो पूर्ण वितळू द्यायचा आहे आपल्याला गंजामध्ये पूर्ण पाण्यामध्ये. आणि तो वितळल्यानंतर मग त्याला थंड करून घ्यायचं आणि थंड केल्यानंतर कणकीसारखी जशी आपण कणिक मळतो तशी कणिक मळून घ्यायची आहे. हे बघा, हे इथे पीठ दळून घेतलेलं होतं मी ह्या मिश्रणाचं. आणि मग छान छोट्या छोट्या पा आपल्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आपल्याला पापड्या. तर ह्या बघा इथे तो व्हिडिओ माझ्या चॅनल स्किप झालेला आहे पुऱ्या लाटण्याचा. तर इथे अशा प्रकारे मी पुऱ्या तयार करून घेतल्या सर्व आणि मस्तपैकी गॅसवर तेल तळायला ठेवलेलं आहे गरम करायला. आणि ह्या ज्या पुऱ्या छोट्या छोट्या बनवल्या होत्या त्या बघा मी आता इथे मस्त तेलामध्ये तळून घेते. मंद आचेवर आपल्याला ह्या पुऱ्या मस्तपैकी होऊ द्यायच्या आहेत, मंद आचेवरच तळून घ्यायच्या आहे आपल्याला. आणि विशेष म्हणजे ह्या पुऱ्या फुगवायच्या नसतात आपल्याला, तशाच कडक करायच्या आहेत. तर पूर्ण पुऱ्या आपल्या थोड्या थोड्या करून मी अशा सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. इथे याला गुळपापडी असे म्हणतात. आपल्या विदर्भामधला खूप अक्षय तृतीयेला या पदार्थाला खूप महत्त्व आहे. तर इथे बाजूलाच साईडनं मग मी पिठी पण भाजायला घेऊन घेतली कणकीची, आपल्या करंजीची करंज्या पण मला करायच्या होत्या. तर मग मी इथे गव्हाची थोडीशी कणिक घेतली आणि तूप वगैरे कढईमध्ये घालून ते पण पिठी भाजून घेते. इकडे साईडनं दोन्ही कामं होऊन जातात म्हटलं एकामागे एक. तर असं माझं दुपारचं आजचं काम सुरू होतं, कारण मला दु संध्याकाळी मार्केटमध्ये पण जायचं आहे ऊन कमी झाल्यानंतर. आणि आता सध्या दुपारी भयंकर अशी ऊन तपत आहे, खूपच उष्णता वाढलेली आहे, भयंकर असं तापमान वाढलेलं आहे उन्हाचं, त्यामुळे बाहेर तर निघण्याची इच्छा होतच नाही. आणि घरामध्ये पण एकदम गरम होते, कूलर पण काम करून नाही राहिलेले आहे इतक्या याच्यामध्ये उष्णतेमध्ये कूलर कूलरने पण असं थंडावा नाही वाटत आहे आपल्याला. तर मग घरात जेवढं आहे तेवढं मग मी दुपारचं काम करून घेते. तर इथे मी मोठ पण भिजत घातलेली होती, छान मोड आलेली होती अशा प्रकारे मोठला. तर हे बघा मी आता हे डब्यामध्ये काढून घेते आणि फ्रीजमध्ये ठेवून देते, कारण मग केव्हा पण मुलांना छोटी मोठी जेव्हा भूक लागते दुपारी किंवा सकाळी त्यांना छोटीशी भूक लागते तेव्हा मी त्यांना थोडेसे फ्राय करून देत असते. इथे मटकी थोडी तर थोडं अगदी किंचित तेल टाकून मीठ आणि हळद टाकून मटकी बनवते, खूप छान लागते, टेस्टी लागत असते. ही मोठ मुलं आवडीने खातात पण.
तर हे पाहता इथे माझ्या पापड्या अशा थोड्या थोड्या चालू आहेत तळणं. हे बघा इथे आज सकाळी दूधवाले भैया दूध देऊन गेलेले होते आणि माझं दूध गरम करायचं लक्षच राहिलं नव्हतं. तर मी आता गॅसवर दूध पण एक साईडला तापवायला ठेवलेलं आहे, कारण माझे हे झालेले आहे, एक साईडला पिठी भाजून झालेली आहे आणि मी आता साखर वगैरे काढून घेणार आहे मिक्सरमधून. तर म्हटलं चला आता आपण गॅसजवळ आहोत पापड्या तळेपर्यंत, तर दूध वगैरे गरम करून घ्यावं म्हटलं. तर हे इथे दूध मांडलेलं आहे गरम करायला. अशा प्रकारे आपलं सकाळी पण थोडं धावपळीचंच रुटीन असते आणि संध्याकाळी पण थोडं दुपारी निवांत वेळ असतो. तर मी म्हटलं आज दुपारच्या वेळेत आपण हे पण एक महत्त्वाचं काम करून घ्यावं म्हटलं, कारण उद्या मला सकाळी इतकं करणं शक्य होणारच नाही आहे. म्हणून मग आता आपलं चालू आहे थोडं थोडं. आणि इथं बघा मी करंजा करायला घेतलेले आहे. आता करंजासाठी रवा वगैरे भिजवून ठेवला होता मी थोडा अगोदरच, अर्ध्या तास आधी, आणि तो मस्तपैकी छान चुरून घेतला आणि मस्त छोट्या छोट्या गोल अशा पापड्या लाटून घेते आणि त्या करंजामध्ये करंजेच्या साच्यामध्ये भरते. त्यामध्ये आता आपल्याला थोडी छो थोडी थोडी अशी करून पिठी पण टाकून घ्यायची आहे. जी करंजेसाठी मी पिठी भाजली होती तर त्यामध्ये फक्त मी साखरच ॲड केली आली केलेली आहे, विलायची पावडर आणि साखर, बाकी ड्रायफ्रूट वगैरे काही ॲड केलेले नाही, कारण मला पूजेपुरत्याच थोड्याशा मोजक्या बनवायच्या होत्या. तर मग मी मोजक्याच हे केले आहे, जास्त काही त्यामध्ये हे केलेलं नाही आहे, जास्त ड्रायफ्रूट वगैरे, चारोळी, खोबरं किस असं बरंच काही याच्यामध्ये टाकण्याजोगतं असतं आणि खूप टेस्टी लागतात ह्या करंज्या, पण सर्वांना आवडतात लहानापासून मोठ्यापर्यंत. तर मी आज साध्याच बनवत आहे. अशा प्रकारे आता आपली पिठी भरून घेते आणि पिठी पूर्ण दाबू दाबू आपल्याला भरायची आहे, कारण ही पोकळ करंजी होऊ नये म्हणून करंजी छान दाबू दाबू भरलेलीच चांगली होते. तर आता हे बघा माझं असं पिठी दाबणं सुरू आहे. अशी मस्त आरामात हळूवार अशी मी पूर्ण साईडनं पिठी दाबून घेत आहे. आणि आता आपल्याला काठाकाठाने तेल पाणी पण लावून घ्यायचं आहे थोडं थोडं. हे बघा पापडीवर आपल्या पाणी लावून घेत आहे आणि त्याला पापडीला फोल्ड करून घेते अशा प्रकारे. हे बघा असं पा पापडीला आता फोल्ड करून घेतला आणि अंगठ्याने मस्तपैकी तिचे काठा आपल्याला दाबून घ्यायचे आहे, म्हणजे ही करंजी फुटू नये म्हणून. <clears throat> नाहीतर मग तेलामध्ये जेव्हा आपण ह्या करंज्या टाकतो ना त्या फुटतात आणि तेल सर्व खराब होतं. त्यामुळे व्यवस्थित आपल्याला काठं दाबून घ्यायचे आहेत त्याचे. तर हे बघा आपली करंजी तयार आहे इथं.
तर अशा प्रकारे सगळ्या करंज्या आपल्याला करून घ्यायच्या आहे आणि ओल्या कापडामध्ये ठेवायच्या आहे पूर्ण होईपर्यंत. त्यानंतर तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर आता आम्ही निघालेलो आहे मार्केटमध्ये जाण्यासाठी आणि उद्या आहे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीयेची तयारी खरेदी करायची आहे आम्हाला.
किती?
तर हे बघा मार्केटमध्ये आली, छान कळशी वगैरे, पत्राडी, वाया वगैरे जे आपल्याला उद्या लागणार आहे ते सर्व साहित्य मी खरेदी केलं. त्यानंतर मग दिशाना आणि मी इथे आम्ही दोघींनी गुपचूप खाल्ले. बाहेर गाडगेनगरमध्ये आलो होतो, तर मग दिशाची इच्छा झाली होती गुपचूप खायची, तर ती म्हणाली चल आई आपण खाऊ म्हणून. मग आम्ही दोघींनी छान मस्त टेस्टी असे गाडगेनगरमध्ये गुपचूप वगैरे खाल्ले आणि बाकीची खरेदी केली मस्त आणि मग घरी निघालो यायला. अशा प्रकारे आमची ही खरेदी होती. आणि फुलं वगैरे राहिले होते, फुलाच्या दुकानामध्ये गेलो आणि उद्यासाठी हाराला वगैरे पूजेला आपल्याला फुलं भरपूर लागणार होती, तर मग ती फुलं वगैरे घेऊन घेतले. हे बघा ह्या फुलावाल्या ताई आपल्याला फुलं देत आहेत आणि हे अस्टरची फुलं बघा शंभर रुपये किलो मिळाले. घरी आली, हे बघा थोडीशी निवांत बसली आणि ते जेवढं सामान आणलं होतं मी मार्केटमधून ते सगळं इथे काढून घेते. आता ह्या पत्राड्या वगैरे एक साईडला ठेवून देते. आणि
दही आणलाय. हे पहा, माझा चष्मा केदारनी घातलं.
वांगे, कोथिंबीर, फुलं आणि हे कळशी,
नको जास्त जास्त नको कोणी त्याच्यामुळे एवढा बेकार स्मेल.
पत्राळी आणि वाया.
पाहू दे.
ते काही आपण कोणी टाकत नाही ते हे.
दीदी.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आता जस्ट मी मार्केटमधून आलेली आहे, कारण उद्याची आहे अक्षय तृतीया आणि बस दोन तीन दिवस तर माझी कामाची समजा गडबडच होती. तर आज मग मी मार्केटमध्ये गेली आणि मार्केटमधून कळशी आणि पत्राळी, फुलं आणि बाकीचं जे आपल्याला सामान लागते ते सर्व घेऊन आली, दही वगैरे, दूध वगैरे. आणि आता बस जस्ट आता स्वयंपाक करते संध्याकाळचा.
तर करण्यासाठी इथे मी कुकरमध्ये लावलेलं आहे डाळ मम्मीसाठी आणि माझ्याकडे सकाळचीच डाळ भाजी होती, तर ती पण मी परत थोडी तडका लावून घेतलेली आहे. इथं अशा प्रकारे छान तडका लावला आणि थोड्या चपात्या करते आणि थोडीशी सुकी मोठ केलेली आहे इथे जेवणामध्ये डाळसोबत. तर आता इथे अशा प्रकारे माझं स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. बस आता पटकन कणिक भिजवते आणि पोळ्या करून घेते मस्तपैकी आणि पटकन सर्वांना जेवण करायला देते. तर आपलं इथे तर हे बघा आपलं वरणाच्या तीन शिट्ट्या झालेल्या, आणखी एक होऊ देते आणि बंद करून देते. आता मी दळण टाकलेलं आहे चक्कीमध्ये आणि जितकं पण दळण माझ्याकडे एक्स्ट्रा होतं तर ती मी अशा प्रकारे सर्व काढून घेतलं आणि चपातीची कणिक मळून घेते. होऊन जाते एवढी कणिक आपल्याला, कारण थोड्याशाच चपात्या करायच्या आहे आणि मग जास्त केल्या तर मग त्या तशाच राहतात शिळ्या आणि सकाळी कोणीच खात नाही, मग शिळं तसंच राहून जाते. त्यापेक्षा मग आपलं एवढी कणिक ठीक आहे म्हटलं, आता एवढी कणिक मळते. आणि चला तर मग आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते, कारण आता संध्याकाळची जवळजवळ आठ ते साडेआठ वाजलेले आहे. आता माझा स्वयंपाक वगैरे सर्व आटोपला आहे आणि स्वयंपाक झाल्यानंतर आवराआवर पण करून घेते, कारण उद्या सकाळी चारलाच उठायचं होतं. सर्व कामं करायचे आहे, निवांत अशी पूजा वगैरे व्हायला पाहिजे आणि स्वयंपाक त्यानंतर वगैरे पूर पुष्कळ गडबड होणार आहे. उद्या आपल्याला बारा जे बारा ते एकच्या दर वाजेपर्यंत आपल्याला सर्व कामं करायची आहेत. तर मग मी आता आता लवकरच व्हिडिओचा एंड करते आणि आता लव लवकरच झोपायला जाणार आहे. तर चला बाय.